कथा रामजन्माची. राजा दशरथ अयोध्येचे पराक्रमी व धर्मपरायण राजा होते. त्यांच्या तीन राण्या कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा होत्या. दशरथांना मोठी चिंता होती की त्यांना आपला वारस नसेल. त्यांनी अनेक यज्ञ केले, पण त्यांना संतानप्राप्ती झाली नाही. ऋषी वशिष्ठांच्या सल्ल्याने दशरथांनी ऋष्यशृंग ऋषींना बोलावून पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञाच्या समाप्तीनंतर अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी यज्ञकुंडातून पायस, गोड खीर दिली. ती खीर राजा दशरथांनी आपल्या तिन्ही राणींमध्ये वाटली. कौसल्येला अर्धा भाग मिळाला, कैकेयीला चतुर्थांश आणि उरलेला भाग सुमित्रेला दिला. यज्ञप्रसाद ग्रहण केल्यावर काही महिन्यांनी तिन्ही राणींना पुत्रप्राप्ती झाली. कौसल्येच्या पोटी राम, कैकेयीच्या पोटी भरत आणि सुमित्रेच्या पोटी लक्ष्मण व शत्रुघ्न जन्मले. चैत्र शुद्ध नवमी, पुनर्वसू नक्षत्र, कर्क लग्न आणि अत्यंत शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूंच्या सातव्या अवतार रूपाने रामाचा जन्म झाला. अयोध्या नगरी आनंदाने न्हावून निघाली. संपूर्ण राज्यात मंगलध्वनी, पूजा-अर्चा आणि उत्सव साजरा करण्यात आला. गुरु वशिष्ठांनी रामाला उत्तम शिक्षण दिले. पुढे रामाने अनेक पराक्रम गाजवले. त्यामध्ये ताडका वध, शिवधनुष्यभंग आणि सीतेशी विवाह यांसारख्या महत्त्वाच्या घटना आहेत. रामजन्म हा केवळ राजघराण्यातील घटना नसून तो एक दैवी चमत्कार आणि धर्मसंस्थापनेसाठी भगवान विष्णूंचा अवतार होता. रामायण ही कथा पुढे अनेक धडे शिकवणारी ठरली, जी आजही आदर्श मानली जाते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.